सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये बी एस सी नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी लवकरच एकोणचाळीस कोटी रुपयांच्या निधीचा खर्च करून बी एस सी नर्सिंग कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची इमारत उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियांका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुरणे यांच्यासहित प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय एकोणीसशे बासष्ट साली सुरू झालं. सुरुवातीला तीस एम बी बी एस विद्यार्थीपासून विद्यालय सुरू झालं. सध्या दोनशे एम बी बी एसचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर या हॉस्पिटलला सुरुवातीला दोनशे खाटा मंजूर होत्या. सध्या तीनशे ऐंशी खाटा असलेलं सुसज्ज हॉस्पिटल सुरू आहे. यापूर्वी या महाविद्यालयाची संलग्न असणाऱ्या सांगलीतील शासकीय रुग्णालयामध्ये तीस विद्यार्थी क्षमतेचे G N M nursing college होते. पण मिरजेत बी एस सी नर्सिंग कॉलेज होण्याची अनेक वर्षापासून मागणी होती. ती मागणी आता पूर्ण झाली असून मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शंभर विद्यार्थ्यांचं बी एस सी नर्सिंग कॉलेज सुरू करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.